नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
अमलीबारी घाटात शाळेची बस दरडीत कोसळली, एका विद्यार्थ्याचा मृत्यू, अनेक गंभीर जखमी. नंदुरबार जिल्ह्यातील अमलीबारी गावाजवळील धोकादायक चढावावर मोठी दुर्घटना घडली. दिवाळी सुट्टीनंतर विद्यार्थ्यांना घेऊन शाळेत परत येत असलेली बस खोल दरीत कोसळून एका विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर अनेक विद्यार्थी गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत असून बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. ही घटना अमलीगाव अमलीबारी घाट परिसरात घडली. बस घाटातील एका वळणावरून अनियंत्रित होऊन दरीत कोसळल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. जखमी विद्यार्थ्यांना तातडीने Akkalkuwa Nandurbar येथील रुग्णालयात हलविण्यात येत आहे. घटनेसंदर्भात अधिकाऱ्यांनी अद्याप अधिकृत माहिती जाहीर केली नाही, मात्र मृतांचा आणि जखमींचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. LOK SETU MARATHI NEWSसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.